बहुजन क्रांती मोर्चाचे माजी जिल्हा संयोजक तसेच बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ नलवडे यांचे माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये पश्चिम महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय सोमनाथजी साळुंके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश करणार आहेत. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष उत्तर राजेश गायगवाळे, जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, जिल्हा सचिव माननीय राजू मुलानी, उपजिल्हा अध्यक्ष दादासाहेब चंदनशिवे, सचिव सुधीर कांबळे, मुख्य प्रवक्ते खानापूर तालुका माननीय राजू रणपिसे उपस्थित राहणार आहेत.
माननीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये दिनांक 7 एप्रिल रोजी असंख्य कार्यकर्त्यासह प्रवेश करणार आहे. आपल्या देशाचे संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही प्रवेश करणार आहे. तसेच बाळासाहेब आंबेडकर साहेबांचे हात बळकट करणार आहे आणि आम्ही कार्यकर्त्यांना विनंती करत आहे की 7 तारखेला बहुसंख्येने उपस्थित राहावे ही विनंती.